जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती येथे पंधरा ऑगस्ट रोजी राष्ट्रगानासोबतच विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरवर्षी बारा ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. यावर्षी पिढीजात एकात्मता, आपल्या मुलांसाठी एक चांगले जग तयार करणे, two thousand twenty two Intergenerational Solidarity Building a Better World for Our Children हे घोषवाक्य देण्यात आले. जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती तसेच जिल्हा सामान्य रुग्णालय परिचर्या प्रशिक्षण केंद्र व जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष डापकू, जिल्हा स्त्रीरोग प्रसूतीशास्त्र संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा सामान्य रुग्णालय येथे करण्यात आले. देशाच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करीत असताना चांगल्या कामाची पावती म्हणून जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष म्हणजेच डापकू, I C T C केंद्र, गुप्तरोग केंद्र, ए आर टी केंद्र तसेच औषधी विभाग, रक्तपेढी विभाग, नेत्र विभाग, प्रयोगशाळा विभाग, कान नाक घसा विभाग, राष्ट्रीय आरोग्य मिशन विभाग यांना प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्षीय भाषणामध्ये जिल्हा सामान्य रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदाळे यांनी आरोग्य कर्मचारी यांची भूमिका विशद करीत त्यांनी कर्मचारी व आयोजकांचे कौतुक केले. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव तसेच आंतरराष्ट्रीय युवा दिन रॅलीचे उद्घाटन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदाळे, माननीय अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रमोद निरवणे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोळंके, जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष म्हणजेच डापकूचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी Ajay Sakhare, doctor Ghodam, doctor Humne, doctor Kitukle, doctor Mohod, doctor More, परिचर्या महाविद्यालयाच्या प्राचार्या मालदुरे, संध्या लोखंडे, डॉक्टर प्रज्ञा चौधरी, शीतल यावले, स्वाती चिंचोळे, सागर टिपरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आले. या रॅलीने शहरातील विविध ठिकाणांवरून जनजागृती करण्यात आली. कार्यक्रमाचे संचालन उद्धव जुकरे यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नरेश मंथापूरवार, प्रवीण मिसाळ, श्याम वाहने, आरती इंगळे, नीता गोगटे, वैशाली जुनेकर, ब्रह्मानंद सावरकर, लोकेश पवार व अजय वरठे यांनी अथक परिश्रम घेतले. Vidarbha news bureau, Amravati.